महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून गोष्ट जर्मनीतील पण. चांगला माणूस म्हणून जगण्यासाठी संगत महत्त्वाची असते. संगतीमुळे माणसं घडतात, बिघडतात. संगत जशी माणसाची असते तशीच पुस्तकांची, वाद्यांची, खेळाची, खेळाडूंची, कलावंतांची, शिक्षकांची. म्हणून ती पारखून घ्यावी लागते. पारख चुकली की माणसाच्या जीवनाची राखरांगोळी व्हायला वेळ लागत नाही. जिवंतपणीच मरण सोसावे लागते. मग जगायचे तरी कशासाठी असा प्रश्न निर्माण होतो. आत्महत्या घडतात त्यातूनच. नकाराची भूमिकाही निर्माण होते त्यातूनच. मानसिक समतोलही बिघडून जातो. म्हणून संगत चांगली असावी लागते. अवगुण, दुर्गुण, सगुण यांच्याशी नाते जोडताना चांगल्या आणि वाईट संगतीचा फायदा तसाच तोटाही होतो. विशेषतः ज्या वयात संस्कार होतो, मन संस्कार स्वीकारते. चांगले किंवा वाईट संस्कार दोन्ही प्रकारचे असू शकतात. मन घडवणारे, वळण देणारे. म्हणून होता होईल तेवढे संस्कार लहान वयातच करण्याची पद्धत असते. लहान वडिलांचा लहान वयातच करण्याची पद्धती असते. संस्कार लहान वयातच करण्याची पद्धती असते. आई वडिलांचा त्यावर कटाक्ष असतो, असावा. तो कोणाबरोबर खेळतो, तो काय वाचतो, तो कसे लिहितो, त्याचे मित्र कसे निवडतो, मित्र चांगले की वाईट याच्यावर नजर ठेवता आली नाही तर चांगली मुलं बिघडतात. घडण्यापेक्षा बिघडणे सोपे असते. अनेक मुले चाकोरी सोडून वेगळ्या वळणाचा मार्ग स्वीकारतात तेव्हा त्यांची सोय खाजगी बा बालसुधारगृहात होत असते. काहींना त्याची लाज वाटते. त्या मुलांना सुधारण्यासाठी घरातच एक प्रयोगशाळा सुरू होते. पण मुलांना वळण लावण्यासाठी आधी कुटुंबाला वळण लावून घ्यावे लागते. एका विशिष्ट वयानंतर वळण लावणे सोपे नसते. घरात करती धरती माणसं कशी वावरतात यावर बरेच काही अवलंबून असते. त्यांच्या सर्वच हालचालींवर मुलांचा डोळा असतो. दुसऱ्याच्या नकला करण्यात त्यांना आनंद वाटतो. आई बाबांशी कशी बोलते, बाबा आईशी कसे बोलतात याचा नकळतच अभ्यास झालेला असतो. भारतापुरते बोलायचे झाले तर भारतीय कुटुंब संस्था जवळजवळ मोडीत निघाल्या आहेत. आजी आजोबा मुलांवर लक्ष ठेवून असायचा.
आजी आजोबा मुलांवर लक्ष ठेवून असायचा, धाक असायचे. कधीकधी या करड्या नजरेचा परिपाक म्हणून मुलं चांगली वागण्याऐवजी वाईटच वागायची. मुलांचे मानसशास्त्र असे सांगते की कोणतीही गोष्ट करू नका म्हटले की मुलांचा कल ती करण्याकडे असतो. करू द्यावे म्हटले तर त्यातही धोका असतो. म्हणून वर म्हटल्याप्रमाणे संगतीला फार महत्त्व प्राप्त होते. संगीताच्या किंवा गायकाच्या सहवासात आलेल्या माणसाच्या वागणुकीतील फरक पडताळून बघावा किंवा एखादा मुलगा रंगाच्या दुनियेत बुडाला की त्याचे मनोविद मनोविश्व ओळखावे, पारखावे. प्राणी माणसाच्या सहवासात आले की माणसाळतात. पाळीव प्राणी आणि मोकळी जनावरं यांच्यात बदलत गेलेल्या हालचाली, त्यांचा स्वभाव याच्याविषयीही तज्ज्ञांना असे म्हटले तज्ज्ञांनी असे म्हटले आहे की हा एकमेकांच्या संगतीचा परिणाम असतो. एका विशिष्ट वयानंतर कोण कोणाच्या संगतीत आले याला महत्त्व नसते. स्वभाव वैशिष्ट्य या गोष्टी एका विशिष्ट कालमर्यादेत घडत असतात. कोल्ह्याचे पिलू सिंहाच्या सहवासात आल्यावर त्याच्यावर जे परिणाम होतात ते बघण्यासाठी एक प्रयोग झालेला आहे. आनंदवनात बाबा आमटे यांनी वाघाची पिले पाळली. त्यांच्यासोबत इतर जनावरेही पाळली. आता एकमेकांना एकमेकांशिवाय करमत नाही. एरवी हे प्राणी एकमेकांच्या सहवासात आलेच नसते तर कायमचे एकमेकांवर गुरगुरत राहिले असते. प्रत्येकाला निसर्गाने दिलेल्या शक्तीचे प्रदर्शन करण्याची जन्मजात सवय असते. ही सवय आपोआप तुटून पडायला लावते. गोठ्यात विशिष्ट प्रकारचे संगीत लावून ठेवल्यावर गाय म्हशी जास्त दूध देते, असाही अनुभव एका प्रयोगकर्त्याला आला. साप आणि मुंगूस यांना कधी एकत्र ठेवलेले आपण बघितलेले नाही. तोही प्रयोग करायला हवा. प्राण्यांचे जाऊ द्या, सध्या माणसं बिघडत चाललेली आहेत. ती इतकी बिघडत चालली आहेत की त्यांना चांगल्या मार्गाला लावणे कठीण होत चाललेले आहे. हा प्रगतयुगाचा महिमा आहे. नवनवीन शोधायला बळी पडत जाणे ही गोष्ट जशी सुलभ झाली तसा त्यातून आळसही झाला. सुस्तीला मस्तीची जोड मिळाली. जे काम हाताने होते ते काम यंत्राने होऊ लागले. काही दिवसांनी बाजारात मेंदूही विकत मिळेल. ना का नाहीतरी.
आता अनेक गोष्टी विकत मिळतातच. तसे बरेचसे काम आता संगणकाद्वारे होते आहे. पैसा मिळवण्याचे मार्ग अनेक असल्याने माणूस चैनी होत चालला आहे, मुडी होत चालला आहे. कशालाही आता अंत उरला नाही. भारतात दारू पिणाऱ्यांचे प्रमाण जास्त असले तरी नवरा बायको एकत्र बसून अजूनही दारू पित नाहीत, अर्थात उघडपणे. चोरून दारू पिणा पिणाऱ्या पती पत्नींची संख्या भारतात कमी असली तरी तेही प्रमाण पाश्चिमात्य राष्ट्रांसारखे वाढू लागले आहे. एकमेकांच्या संगतीत काय काय होईल सांगता येत नाही. ही गोष्ट भारतात घडलेली नसती तरी संगतीचा विषय म्हणून तुम्हाला सांगायला हरकत नाही. वरवर ती गंमत वाटली तरी खोलवर जाणारी जखम आहे. आई वडिलांच्या बाबतीत नसली तरी एका कोवळ्या मुलाची आहे. कोवळ्या वयात आईवडिलांच्या प्रेमाला पारख्या झालेल्या हॉर्स्टची ही कहाणी आहे. मुलांचे विश्व फुलपाखरासारखे असते असे मानसशास्त्रज्ञ म्हणतात. फुलपाखरासारखे सगळे गुण कोवळ्या वयाच्या मुलात असतात. त्याला रंगीबिरंगी कपडे आवडतात, खेळायला आवडते, उड्या मारायला हव्या असतात, खायला चटपटीत व चांगले लागते. नेहमी आपण चांगले दिसावे, स्वच्छ राहावे याकडे त्याचा कटाक्ष असतो. आणि ज्या मुलांच्या वाट्याला हे येत नाही ती मुलं लहान वयातच खुरटून जातात. विचाराला चालना मिळत नाही. त्यांची गती मंदावते, हालचाली थांबतात, ते मुरगुटून बसतात. रुसव्या फुगव्याची भावना त्यांच्या मनात निर्माण होते. कशाची तरी उणीव आपल्यात आहे म्हणून पालक आपल्याला विचारत नाहीत अशी कमीपणाची भावना त्याच्या मनात रुजत जाते. फुलपाखराला निसर्गाचे जेवढे रंग दिलेले आहेत त्याहीपेक्षा जास्त रंग मुलांच्या मनात जन्मताच आलेले असतात. त्यांच्या रंगढंगाची दुनियाच न्यारी असते. ही न्यारी दुनिया वाट्याला आली नाही तर काय होते हे पश्चिम जर्मनीतील एका उदाहरणावरून स्पष्ट होईल. डसेलडॉर्फ नावाचे नाव. हॉर्स्ट रॅन रेनहोल्ड नावाचा मुलगा. आई जुहा व वडील बेनर हे दोघेही खूप दारू प्यायचे. इतके दारू प्यायचे की त्यांना स्वतःची शुद्ध राहायची नाही. मुलालाही आई वडील आहेत असे वाटायचे नाही. कोणाच्या मांडीवर बसावे, कोणाला खाऊ मागावा अशी परकी भावना हळूहळू त्याच्यात विकसित होत गेली. वडील विचारत नाहीत आई विचारीत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली की मुलगा त्रयस्थ होतो, एकलकोंडा होतो, एककल्ली होतो. आपल्याला आई बाप असूनही आपण पोरके आहोत अशी भावना त्याच्यात निर्माण होते. हळूहळू अबोलपणा येतो. असेच हॉर्सच्या बाबतीत घडले. दोन वर्षाचा असतानाच त्याच्यावर नको तो प्रसंग आला. आई जुहा व वडील वेनर दोन वर्षाच्या हॉर्सला ॲस्टा नावाच्या अल्सेशियन कुत्र्याच्या संगतीत सोडून जायचे. कुत्र्याच्या संगतीत बालपण गेल्यानंतर काय होते तेच हॉर्सचे झाले. यात ॲस्टा कुत्र्याचा काही गुन्हा नाही. या ॲस्टाने हॉर्सला माया दिली, प्रेम लावले. हा कुत्रा त्याच्या जवळ जायचा, त्याचे अंग चाटून चाटून स्वच्छ करायचा. रात्री झोपताना सुद्धा स्वतःच्या पिलाला जवळ घ्यावे तसे जवळ घेऊन झोपी जायचा. आपण कुत्र्याच्या कुशीत झोपतो याची त्याला जाणीव नसायची. ते कळायचेही त्याचे वय नव्हते. जसे जसे त्याला कळू लागले तसा तसा तो ॲस्टासारखा वागू लागला. ॲस्टा चार पायावर चालतो म्हणून हॉर्सही तसेच चालू लागला. कुत्र्यासारखी घाणही तशीच करू लागला. एके दिवशी काय झाले कुणास ठाऊक, घरात वास येत असल्यामुळे पोलिसांनी घराचा दरवाजा उघडला तर त्यांना अशा स्वरूपाचे दृश्य दिसले. एखादा दुसरा शब्दच तो माणसासारखा बोलत असे. एरवी कुत्र्यासारखाच आवाज काढण्यात त्याला मौज वाटे. मग जर्मन सरकारातील पोलीस खात्याने त्याची जबाबदारी घेतली. आई वडिलांपासून दूर नेले. पुन्हा त्याच्यावर संस्कार करण्यासाठी परिचारिकेच्या ताब्यात त्याला दिले. स्वतःच्या मुलाला क्रूरतेने वागवल्याबद्दल जुहाला व तिच्या नवऱ्याला न्यायालयात उभे केले. न्यायालयाने सांगितले की यांना तुरुंगात ठेवू नका, शिक्षा देऊ नका, या पतीपत्नीला उपचारगृहाची जरुरी आहे. महावीर जोंधळे यांचा गोष्ट जर्मनीतील पण हा ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी महावीर जोंधळे.